सिद्धार्थनगरात समाज मंदिर बांधण्याची मागणी. यावल शहरात सिद्धार्थनगर मागासवर्गीय समाज मंदिर बांधण्यासाठी समाज मंदिर उभारण्यात आले होते. मात्र सदर समाज मंदिराची दुरवस्था झाली आहे. या जीर्ण झालेल्या समाज मंदिरात कार्यक्रम घेता येत नाहीत, त्यामुळे तेथे नवीन समाज मंदिर बांधण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. त्यासाठी मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की हे जुने समाज मंदिर पाडून त्या ठिकाणी नव्याने दलित वस्ती किंवा शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून हे समाज मंदिर उभारून मिळावे. तसेच नगरपालिकेच्या मागासवर्गीय पाच टक्के निधीतून तळमजला, पहिला मजला आणि दुसरा मजला असे तात्काळ बांधून मिळावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार मोहन मार्झीरकर आणि नगरपालिकेमध्ये पक्ष अधीक्षक आरती खाडे यांना देण्यात आले आहे. यावेळी आकाश बिराडे, विजय गजरे, रॉकी गजरे, कुलदीप गजरे, शुभम गजरे, गजानन बिराडे, करण अडक मॉल, गौरव गजरे, अर्जुन अडकमोल उपस्थित होते.